उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी पुरस्कार 2025 प्रदान केले जातील. लोकसभा मतदारसंघ. मी अधिकाऱ्यांचं नाव घेतोय, त्यानंतर आपण कृपया मंचावर यावा आणि पुरस्काराचा स्वीकार करावा. विभाग औरंगाबाद, श्रीमती वर्षा ठाकूर घुगे, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, लातूर. उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत. अर्थात याचे काही निकष आहेत. मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीने काही मुख्य निकष, मतदार यादीचे व्यवस्थापन, नाविन्यपूर्ण उपक्रम, माहिती तंत्रज्ञान प्रणालीचा वापर, या सगळ्याची अचूक नोंद आणि वेळेत अहवाल सादर करून निवडणूक प्रक्रियेत ज्यांनी प्रभावी योगदान दिलं, त्या निकषांमध्ये जे अव्वल ठरले त्यांचा इथे पुरस्कार देऊन सन्मान होतोय. उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे. अमरावती विभाग, पुढील पुरस्कार अमरावती विभाग.